आता रुसायचं नाही कुणी पुस, आता रुसायचं नाही कोणी पुसायचा नाही रंग उरलेला हाय तो Surf.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ ते जबरदस्त केलं आहे, टायटल आणि थंबनेल बघून समजलं. आजचा व्हिडिओ तो आर्ट मशीनमध्ये बनलेला आहे आणि तुमचं Alight Motion नसेल तर बघू शकता मी तुम्हाला आता स्क्रीनशॉट दाखवतो. परवा तुम्हाला मी Alight Motion एक न्यू व्हर्जन टाकले ते ती तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि सायनिंग करून घ्या. सायनिंग करता येत नसेल तर मला कमेंट करा, आपण त्याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ एक आणूया. ओके, आणि बीटमार्क्स एक इम्पोर्टिंग करून घ्यायचं आहे. आणि आजचा इथे होळीचा आहे रंगपंचमीचा, दोन तीन दिवस आपण राहिले आहे म्हणून ते आपण बनलं. याचा पार्ट वन तुम्ही बघितल्यानंतर बघून घ्या. हा थंबनेल बघा किंवा आय बटनवरती लिंक बघा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या, तिकडे पण धिंगाणा घाला कमेंटचा आणि इंस्टाग्रामला देखील सपोर्ट द्या. ओके, ते स्क्रीनशॉट देखील दाखवतो. ओके, आता काय करायचं, प्लसवरती मीडियामध्ये जायचं, आपलं मटेरियलचा फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. ओके, आणि धीक सपोर्ट द्या मित्रांनो. ओके, आता काय करायचं आहे, मी अशा प्रकारे घेतलेले आहे, तुमचे स्वतःचे फोटो देखील घेऊ शकता, मुलं आणि मुली देखील बनवू शकता. फक्त मी डेमोचं फक्त ग्ल गर्लचं यांचं दाखवलेलं आहे. ओके, काय अडचण नाही. आता तुम्हाला इथं ॲनिमेशनचा खेळ या व्हिडिओमध्ये बघ आपण बघायचा आहे. मी ती ॲनिमेशनचा खेळ लास्टपर्यंत लास्टला दाखवणार आहे, कारण का व्हिडिओ एंडपर्यंत बघा. ओके, आधी इथं आपण हे करून घ्या. सर्वात आधी एक फोटो घ्यायचा आहे. इथं फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या बीटपर्यंत इथं वाढवून घ्यायचं आहे. तीन डॉट क्लिक कॉम्पोजवरती क्लिक करायचं आहे. ओके, पटापट ते इमेज ॲड करतो मी. ओके, तर बघू शकतो मी हा इमेज ॲड करतो. ओके, आता मी तुम्हाला एक चेंजेस सांगणार आहे फोटोचा. ओके, तर पटापट आहे तर मी तिन्ही ह्या इमेज ॲड करून घेतो. ओके, तर इथं मी ॲड करून घेतल्यानंतर बघू शकता बहुतेक हा इमेजेस थोडा हां हा इथं आहे मित्रांनो. ओके, तर हा इमेज मी डिलीट करतो. इथं हा इमेज डेमोमध्ये आपण हे दाखवलेलं आहे. ओके, तसाच तसा व्हायला पाहिजे आपला डेमोमध्ये हा लावलेला आहे. आता मी याला तुम्ही चेंजेस बघू शकता मी काय करणार आहे. तुमचा फोटो देखील अशा प्रकारे करायचा असेल करून घ्या. या फोटोवरती क्लिक करा, I I इफेक्टमध्ये जाऊ, इफेक्टमध्ये जाऊन इथं सर्च करा just mirror, mirror effect select केल्यानंतर तुम्हाला बघू शकता इथं मिरर एक इफेक्ट येईल आणि फोटो बघू शकता तुमचा असा होईल. ओके, आणि नुसतं सोडायचं, काय करायचं नाही. ओके, आता काय करायचं, एवढं झाल्यानंतर करायचं बॅक यायचं आहे, इंटरनेट चालू करून ठेवा आपलं. ओके, ओके मित्रांनो, तुम्ही इंटरनेट चालल्यानंतर तुमचा गुगल क्रोम ओपन करून घ्या आणि तुम्हाला मी आता डेमोमध्ये तुम्ही बघितलं असेल. ओके, तर फोटो कटिंग करून घ्यायचे. तुम्हाला एक ॲप सांगतो, म्हणजे एक लिंक सांगतो. ही लिंक आहे, स्क्रीनशॉट मारून घ्या. घेतलं घेतल्यानंतर तुम्ही ह्या लिंकवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं तुम्ही याच्यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे बॅकग्राऊंड फोटोचं एकदम एच डीमध्ये कन्वर्ट होतो. ओके, तर मी तुम्हाला पुढं प्रोसेस सांगणार आहे. ओके, त्याआधी व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आजच्या व्हिडिओ जबरदस्त केला आहे आणि पहिल्यांदा असं सबस्क्राईब करा. अपलोड होती याच्यावरती क्लिक करायचं. आता मी केलेलं आहे ऑलरेडी फोटो मी केलेलं आहे. आता मी फॉर एक्झाम्पल तुम्हाला दाखवण्यासाठी हा फोटो मी एक्सपोर्ट करतो, डन मारतो. ओके, आता बघू शकता इथे तुमचा फोटोचा बॅकग्राऊंड एकदम सिम्पलीपणे, कुठलीही ॲप घ्यायची गरज नाही. ओके, फक्त वेबसाईट म्हणून करा येते. ओके, आता बघू शकता इथं झालं आहे. थोडं वेट करूया, थोडं वारद केली ते समजून घ्या. ओके, तर थोडं मी वेट करतो. ओके, बघू शकता एच डीमध्ये कन्वर्ट झाला. तुम्हाला फुल एच डीमध्ये पाहिलं असेल इथं डाउनलोड करा, कारण दिवसाला एकच फोटो डाउनलोड होणार, आपल्याला काही एच डी नको आहे. इथं डाउनलोड करा, डाउनलोड डाउनलोड होणार आहे आपल्या गॅलरीमध्ये. तर डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक केलेलं आहे मी. ओके, डाउनलोडच्या ऑप्शन क्लिक केलं, गॅलरीमध्ये माझे ओपन झालेलं आहे. आता मी इंटरनेट बंद करतो, मला इंटरनेटची आता काही गरज नाही, फक्त तो ओपन करून घेतो. आता इथनं तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. ओके ओके आता काय करायचं आहे, सर्वात आधी आपण फोटोवरती क्लिक करायचं. आपण आता नंतर फोटो तयार करणार आहे. या फोटोवरती क्लिक करायचं, बेलिंग ऑपासिटी म्हणून याची ऑपासिटी आहे साठ पर्सेंट ठेवायचे, साठ बरोबर ठेवायचे. सगळ्या फोटोजनी, तिन्ही फोटोजनी साठ पर्सेंट ठेवा. ओके, तर एकदम प्रॉपर आपल्याला व्हिडिओ करायचा आहे, एंडपर्यंत बघा. नवीन असेल तर पटकन कमेंट टाका. ओके, तर तुमची देखील कमेंट मी स्क्रीनवरती दाखवेन. ओके, तर बघू शकता. ओके, आता काय करायचं आहे, या फोटोवरती क्लिक करा, इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे एक ह्याच्यावर नाटे फिरून इथं बॅटनर कॉन्ट्रास्ट हा इफेक्ट असेल, स्टँडर्ड सेटिंगवरती जायचं आहे. इथं थोडं कॉन्ट्रास्ट नऊ पर्सेंट करायचं, परत सोडायचं आहे. परत इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. गेल्यानंतर बघू शकता तुम्हाला सर्च करायचं आहे, ब्लरमध्ये जाऊन ग्रॅज्युएशन ब्लर इफेक्टमध्ये सिलेक्ट करायचं आहे, सिलेक्ट करून घ्यायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. इथं बरी ब्लर बघू शकता, इथं बरोबर वीस पर्सेंट किंवा दहा दहा पंधरा पर्सेंट ठेवा. इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये पुन्हा जावा. इथं यायचं तुम्हाला एक्सपोजर आणि वायब्रन्सी इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचं. इथं स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं. इथे एक्सपोजर आहे तो ब्लॅक अँड व्हाईट मायनस करा थोडं. ओके, आता काय करायचं आहे, बघू शकता याच्यावरती क्लिक करून इथं तुम्हाला हा ब्लर खाली घ्यायचं, हे ही वर टाकलायचं आहे. ओके, आता बघू शकता आता या फोटोवरती परत क्लिक करा, इफेक्ट ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे, सर्च करायचं आहे विग्निटी. विग्निटी फक्त व्ही टाईप केलं तर पण चालतंय, काय अडचण नाही. विग्निटी क्लिक केल्यानंतर स्टॅ स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. ही विग्निटी काय आहे ते थोडं कमी करा, लय पण कमी करायचं नाही. ओके, एवढंच करायचं आणि परत हा इफेक्ट कॉपी करायचा. ओके, तर हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर तिन्ही आपल्या फोटोला पेस्ट करून द्यायचं आहे. ओके, तर मी इथं पेस्ट करून घेतलेलं तिन्ही फोटोला. आणि तुम्ही आता काय करायचं आहे, आता तुमचा फ फोटो आहे तो मधोमध इथं सेंटरला मूवमध्ये जाऊन बघू शकता पट्टी दिसत आहे. ओके, अशा प्रकारे तुमचं दिसायला पाहिजे. ओके, तर प्रॉपर ॲड करा. मी देखील प्रॉपर अशा प्रकारे ॲड करून घेतो. आता काय करायचं, आपण फोटो कट केले ते फोटो ॲड करून घ्यायचे. मी ऑलरेडी माझ्याकडे फोटो अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे, ते मी ते सेट करून घेणार आहे. इथे यायचं आहे. आता हा फोटोला काय करायचं, इथं खाली यायचं आहे, इथं खाली घेऊन यायचं आहे. याला फक्त किती करायचं आहे, रिसाईजमध्ये जाऊन फक्त इथं थोडं एक हजारपर्यंत ठेवायचं आहे. ओके, एक हजार इथं टाईमलाईन तुम्हाला दिसत असेल, इथं बरोबर एक हजार ठेवायचं आहे, इथं खाली ठेवायचं आहे. ओके, परत आता काय करायचं, हा जी इमेज मी तोवर वाढवून घेतो. ओके, तुम्हाला सांगतो नंतर ती प्रोसेस. इथे कट करा, म्हणजे इकडे तिकडे इमेजेस हलणार नाहीत. पटापट मी याच्या हिशोबाने मी करून घेतो. ओके, तर बघू शकता मी तर रिप्लेस स्पीडवरती क्लिक करतो. आता आपल्याला कुठला इमेज हा ॲड करायचा आहे का, हां ओके. अरे याला मिरर इफेक्ट टाकायला लागणार आहे. ओके, तर मी जस्ट इथे मिरर टाकला. ओके, टाकल्यानंतर या अशा प्रकारे राहिलेलं आहे. आता इथं काय करायचं, इथं आपण एका फोटोला लावायचा आहे. ओके, तर कुठला फोटो आहे आपला बघू शकता. ओके, तर हा आहे. तर इथं लावल्यानंतर बरोबर प्रॉपर ॲड करा. आता बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे, इथून पुढे ही ही मधली पट्टी सोडा मित्रांनो, ही छोटी, ती सोडल्यानंतर प्लसवरती जावा, मीडियामध्ये जावा, जेवढे तुमची इमेजेस असतील ती ॲड करून घ्या. मी हा घेतो. आता मी ते याला मिरर इफेक्ट टाकणार आहे. ओके, तर हा फोटोला मी मिरर इफेक्ट टाकणार आहे. ओके, तिथे मिरर इफेक्ट टाकणार आहे. हां, sorry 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 mirror effect टाकायचा आहे आपल्याला. कुठे गेला, हां जबरदस्त केलं आहे. आता तिन्ही मी इथं ॲड करून घेतो इमेजेस, तुम्ही देखील करून घ्या. ओके, प्रॉपर ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं पुढे यायचं आहे, प्लसवरती जायचं आहे, सॉरी पुढे नाही, इथं यायचं आहे. इथं आल्यानंतर काय करायचं, तुम्हाला एक व्हिडिओ दिला असेल मी, एक तीन एक दोनच व्हिडिओ दिले, दोन किंवा तीन व्हिडिओ दिले असतील, तुम्ही ॲड करून घ्यायचे आहे. तर सर्वात आधी हा एक हा फोट व्हिडिओ घ्यायचा आहे. हा व्हिडिओ घेतल्यानंतर एच पी वाकंड आला तर काही विषय नाही, आपण वेगळा ट्राय केलेला आहे. ओके, कमेंट देखील टाका तुम्ही. आणि इथं रोटेटमध्ये जाऊन इथं मायनस नाईंटी क्लिक करा. ओके, नव्वद करायचं आहे. ह्याला तीन डॉट पिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता काय करायचं आहे, याला काय करायचं आहे, इथं वर कट मारायचं आहे. कट मारल्यानंतर आपल्या मध्ये फोटो बघू शकता. सर्वात आधी हा फोटो खाली इथं घ्यायचा आहे, मध्ये या फोटोच्या आणि ह्याच्यामध्ये आपण हा इमेज ॲड करून घ्यायचा आहे. आणि याच्यावरती क्लिक करून बिल्डिंग आपण लाईटरून निलोड इफेक्ट द्या. निलोड इफेक्ट दिल्यानंतर हाच इफेक्ट कॉपी करा. ओके, तर प्रत्येकाला मी पेस्ट करून घेतो आणि हे करून घेतो, खाली करून घेतो. ओके, तर अशा प्रकारे खाली करून घेतल्यानंतर इथं खाली सेट करून घ्या, प्रॉपर प्रॉपर सेट करून घ्यायचे. असे इमेजेस देखील सेट करून घ्यायचे. आणि एक्स्ट्रा काय असेल ते कट करा. कट केल्यानंतर बघू शकता परत नाही प्लसवरती जावा, मीडियामध्ये जावा, परत हा व्हिडिओ दिलेला आहे, इथंवरच ॲड करायचा आहे आपला. आणि मित्रांनो या आता मी तुम्हाला रंगाचा व्हिडिओ दिला आहे, त्यात साऊंड असेल तर साऊंड कमी करा, नंतर काय अडचण नको. ओके, आता काय करायचं आहे, रेलिक्सचा व्हिडिओ आला नंतर बघूया रेलिक्सचं. सर्वात आधी इथं आपण तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. इथं आलेलं सॉरी इथं आलेलं नाही, मायातनं घेतो. ओके, तर ओके, हा मी व्हिडिओ दिलेला आहे. ओके, तर हा व्हिडिओ मी दिलेला आहे, तो इथंवरच ॲड करायचा आहे, काय अडचण नाही. याला काय करायचं आहे, बिल्डिंग आपण लाईटरनं स्किन द्या. स्किन दिल्यानंतर हा व्हिडिओ बघू शकता, इथं तुम्हाला खाली घ्या, इथंच ठेवा. परत नाही याचं प्लसवरती जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे, इथं सेफ घ्यायचं आहे, तीन डॉट फिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करून ग्रेडियंटवरती जाऊन shadow type P N G करून घ्यायचं आहे. ओके, पूर्ण ब्लॅक अँड व्हाईट करून घ्यायचं आहे. आपलं रिलिक्स व्हिडिओ दिसायला पाहिजे इथं, अशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचं आहे. ओके, तर मी प्रॉपर ॲड केले, व्हिडिओ मोठा होईल का जबरदस्त होणार आहे. इथं कलर रिमूव्ह करा. रिमूव्ह केल्यानंतर बघू शकता इथं इथंवर वाढवा आपलं, इथं ड डबल बीट आहे तिथंवर वाढवा. आता बघू शकता थोडं इथं आपल्याला खाली घ्यायला लागणार तिरकं इकडे. ओके, घेतल्यानंतर काय करायचं, रिलिक्सचा व्हिडिओ दिला आहे, तो रिलिक्सचा मी व्हिडिओ माझा ॲड करतो. ओके, मटेरियलचा फोल्डर रिलिक्सचा व्हिडिओ. ओके, हा रिलिक्सचा व्हिडिओ आहे, इथंवरच आहे. याचा सॉन्ग कमी करा, सॉन्ग आहे याला. ओके, याला बिल्डिंग आपण लाईटरनं स्किन देऊ शकता. ओके, स्किन द्यायचं आहे आणि याला अशा प्रकारे इथं बघू शकता जबरदस्त अशा प्रकारे रिलिक्स दिसून जाईल. आता आपल्याला इथं थोडंही करायचं आहे. ओके, इथं झाल्यानंतर एवढंच आता काम झालं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इफेक्ट्स आपल्याकडे त्याआधी बॅक या, सेक इफेक्ट पॅक ओपन करून घ्या, एक नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, ॲनिमेशन खेळ बघायचं असलं तर थांबा. ओके, जबरदस्त केलं. आता बघू शकता मित्रांनो, मी गडबड काय करायला का, मुंबई आणि गुजरातची मॅच आहे. ओके, मी चोवीस तारखेला व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. आता हे तीन व्हिडिओ आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, इथं देखील आपल्याला इफेक्ट चेंजेस करायचा आहे. हे तिन्ही दोन्ही खालचे काढून आणि ही काढायचं आहे आणि आता इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर बघू शकता पेस्ट करून घ्यायचं आहे जस्ट. आता इथं तीन आपल्याला इफेक्ट लावायचे आहेत. ओके, तर इथं यायचं आहे, प्लस त्याच्या मीडियामध्ये जायचं. आता मी इथं तुम्हाला व्हिडिओ दिलेला नाही, माझ्या डाउनलोडच्या ऑप्शनमध्ये चाललं आहे, मग अशी मी कन्फ्यूज झालो होतो, ते आलेलं नाही. ओके, तुमच्या ते मटेरियलच्या फोल्डरमध्ये नक्की येईल. ओके, आता ह्या व्हिडिओचा एक्स्ट्रा कट करूया. तुम्हाला हे ओव्हरली व्हिडिओ दिला आहे, तो काय करायचं इथं निलोड इफेक्ट द्यायचं आहे. ओके, आणि तोच इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर काय होईल, इथं तिन्ही फोटोला पेस्ट करायचं आहे. ओके, समजलं नसेल तर मित्रांनो अनेकदा बघा, कारण गडबडीत व्हिडिओ रेकॉर्ड होत आहे. आता तुम्हाला आपण ॲनिमेशन खेळ बघणार आहे, इन्स्टा युट्यूब लोगो काय असेल तर लावून घ्या. ओके, ॲनिमेशनचा खेळ बघण्यासाठी काय करायचं आहे, इथं आपण या फोटोवरती क्लिक करून इथं मुंबईत जायचं आहे, इथे एक प्लस की द्यायचं आहे, म्हणजे इथेही जायचं आहे, इथे जायचं आहे, परत मध्ये एक द्यायचे थोडं पुढे येऊन आता इथे एक द्यायचे. ओके, परत इथं रिसाईजमध्ये येऊन इथे एक द्यायचे आणि इथे एक द्यायचे. आता काय करायचं आहे, इकडं प्ल आता ही प्लस की एक नंबरची प्लस की आहे ती आता इकडं इकडं ढकलायची आपल्याला. ओके, इकडं ढकलल्यानंतर सॉरी सॉरी ही पी एन जी खाली घ्यायची. ओके, इथं पूर्ण खाली घ्यायची. खाली घेतल्यानंतर हा वरती येईल, अशा बरोबर वरती येईल आणि इथं काय होईल, इथं थोडं इकडं अकराशे करायचं आहे. इथं बघू शकता टाईमलाईन बघा, इथं बघू शकता मी बरोबर अकराशे करत आहे. तर पटापट मी अकराशे करतो.
आणि जे मूवमध्ये जाऊन इथं हा ग्राफ आहे इथं फक्त वरती करायचा. ओके, आणि याला इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्ट. ओके, बघू शकता आता काय करायचं आपण काय करायचं आहे, आता तुम्ही हे केलं आहे ॲनिमेशन लावलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करून इथं ॲड इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. इथं ब्लरमध्ये जाऊन मोशन ब्लर हा इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ओके, फक्त सोडायचं आहे त्याला. ओके, तुम्हाला इथं काय करायचं नाही ह्याला वालवी. ओके, आता ही ॲनिमेशन समजलं. आता पुढचे आपण ॲनिमेशन बघणार आहोत. ओके, हे ॲनिमेशन बघू शकता. इथे एक आता ब-, मागचं समजलं तर हे बघा. ओके, इथं द्यायची प्लस की, परत इथं द्यायची, सॉरी इथं द्यायची. ओके, आता ही तुम्ही प्लस की इकडे घेणार आहे. ओके, इथं मूवमध्ये जाऊन इथे एक द्यायची, परत इथं द्यायची. ओके, तर दिल्यानंतर काय करायचं, इथं घेतल्यानंतर आता हा ही प्लस की, ही प्लस की मित्रांनो इकडे जाणार आहे. ओके, इकडे जाल्यानंतर पूर्णपणे करा आणि इकडे येणार आहे. ओके, इकडे आल्यानंतर इथं वर इथं सोडा, परत इथं अकराशे ही करा. ओके, मी पटापट अकराशे केलेलं आहे. ओके, तर अकराशे झाल्यानंतर काय करायचं आहे, हे जर ह्याला देखील तो ब्लर इफेक्ट टाकून घ्यायचं आहे. ओके, मी तर टाकून घेतो. आता इथं मी इफेक्ट कॉपी करणार आहे. ओके, तर ब्लर इफेक्ट कॉपी करतो. केल्यानंतर मी तिन्ही पहिला पोस्ट फोटोला पेस्ट करून घेतो. ओके, तर आपल्या बॅकग्राऊंड फोटोला, okay background sorry P N G आपण आता तयार केलं आहे त्यालाच फक्त हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. ओके, दिल्यानंतर बघू शकता आता एवढं झाल्यानंतर ही प्लस की, हां आता ही प्लस के इथे इथं बरोबर द्यायची, इथे इन लाईक द्यायचे, इथे एक द्यायचे. थोडा मोबाईल हँग व्हायला आहे. ओके, आणि आवाज तुम्हाला चेंजेस येणार आहे. ओके, कारण का आता मी रात्री रेकॉर्ड करतो, मला सहा वाजता मी रेकॉर्ड करत होतो. ओके, इथे मी डायरेक्ट आता मी इथं सहाशे करून घेतो. ओके, सॉरी अकराशे करून घेतो. मला काही कळेना, मला मॅच बघायला जायचं आहे मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट आहे, तरी देखील मला वेळ झालाच आहे. ओके, आता ही इकडे ढकलायची. ओके, एकदम सिम्पल म्हणजे. ओके, अशी येईल आणि थोडं थोडं झूम होईल. ओके, तर बघू शकता आपण त्या इफेक्ट अप्लाय करून झालेलं आहे सर्व. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं बघू शकता अशा प्रकारे सर्व आपण लावलं का चेकिंग करा आणि इन्स्टा यूट्यूब लोगो असेल पटकन लावून टाका. ओके, तर आणखीन काही राहिले का बघा. ओके, आणि झाल्यानंतर सर्व झाल्यानंतर ते एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे इकडं आणि आपला व्हिडिओ इथं सेवन्टीन टी आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये पुणे सुरुवात करायची आहे.